जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तेव्हा प्रत्येकानं केलेली टीका ही आम्ही सकारात्मक पद्धतीने घेतो. जो जो टीका करतो त्यात अधिक चांगलं काय करता येईल या भूमिकेतनंच गेल्या साडेसात वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी काम केलं. ही गाव चांगलं स्वच्छ असलं पाहिजे, तिथले रस्ते चांगले असले पाहिजेत, सुशोभीकरण झालं पाहिजे, बागा चांगल्या असल्या पाहिजेत, उद्यानं चांगली असली पाहिजेत. तिथले येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना, महिलांना चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वावरता आलं पाहिजे. तिथे येणाऱ्या यात्रेकरूंना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे.
मागील काही वर्षांपासून पंढरपूर शहरातील दोन्ही बागांची झालेली दुरावस्था हा चर्चेचा विषय ठरला होता. दोन हजार एकोणीसच्या आणि दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीत पंढरपूर शहरातील विविध समस्यांचा पाढा वाचताना प्रचार सभेतून पंढरपूर शहरात अबालवृद्धांना खेळण्या बागडण्यासाठी सुसज्ज बागाही नाहीत. जिजामाता बाग आणि पद्मावती बागेची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. या बागा बंद आहेत अशी टीका करण्यात येत असल्याचं दिसून आलं होतं. शहरातील सर्वसामान्य नागरिक देखील याबाबत मोठी नाराजी व्यक्त करताना दिसून येत होते. पुढे एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये पंढरपूर शहरातील या दोन्ही उद्यानासाठी राज्य शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला आणि सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये याबाबत निविदा आमंत्रित करण्यात आल्या होत्या. यास पुरेसा आणि पात्र निविदा धारकांकडून प्रतिसाद न मिळाल्याचं कारण सांगत पुन्हा फेर निविदा काढण्यात आल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीच्या काळात प्रत्यक्ष वर्क ऑर्डर झाली. जिजामाता उद्यान परिसराच्या विकासासाठी तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये अपेक्षित खर्चाच्या निवेदा निवेद निविदेनुसार वर्क ऑर्डर देण्यात आली खरी, परंतु जिजामाता उद्यानाचा आतील परिसर हा लगतच्या परिसरापेक्षा जवळपास एक मीटर खोलीवर असल्यानं या ठिकाणी पावसाळ्याच्या काळात मोठ्या प्रमाणात पाणी साठतं. या पाण्याचा निचरा होत नसल्यानं पाणी साठून राहतं आणि त्यामुळं जिजामाता उद्यानात येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागेल व केलेल्या खर्चाबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतील अशीच परिस्थिती होती. त्यामुळे हे काम रखडलं आणि पुन्हा याबाबत शहरात मोठी नाराजी व्यक्त होताना दिसून येऊ लागली. नुकताच पार पडलेल्या आमसभेत शहरातील बागांची अवस्था हा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला आणि याबाबत खुलासा करताना पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांनी एक मे Maharashtra दिनापर्यंत काम पूर्णत्वास जाऊन दोन्ही बागा जनतेसाठी खुल्या केल्या जातील असं आश्वासन देण्यात आलंय. सद्यस्थितीत जिजामाता उद्यान आणि पद्मावती उद्यान या दोन्ही ठिकाणी पाहणी केली असता विविध विकास कामांना गती मिळाल्याचं दिसून येत असून आता एक मे रोजी पंढरपूर शहरातील या दोन्ही उद्यानाचे दरवाजे जनतेसाठी खुले होणार का आणि सुट्टीच्या काळात या ठिकाणी पुन्हा बागडणाऱ्या बालगोपाळांचा किलकिलाट पाहावयास मिळणार का हेच आता पाहावं लागेल.